नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने आज आपण कृषी आणि ग्रामीण या महत्त्वाच्या विषयासंबंधी सामान्य ज्ञान प्रश्न उत्तरे आपण समजून घेणार आहोत. नुकत्याच आता तुमच्या चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीचे अपडेट्स आहे, त्याचबरोबर इतरही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने हे महत्त्वपूर्ण प्रश्न आणि आपण प्रत्येक प्रश्नाच्या स्पष्टीकरणासहित महत्त्वाचे मुद्दे समजून घेणार आहोत. ओके, जेणेकरून परीक्षेला तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, म्हणजे तुम्हाला जेणेकरून पेपरला त्या ठिकाणी कोणतीच अडचण येणार नाही. आणि हे सर्व प्रश्न पाठच करून घ्या, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत जे तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत आणि त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या मित्र-मैत्रिणींपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांचाही कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास होईल. चला आपण आता प्रश्नांकडे येऊया, वेळ वाया न घालवता. चला महत्त्वाचे प्रश्न पहिले आपण समजून घेऊया या ठिकाणी काय काय आहे. ओके, चला पहिला प्रश्न आहे आपला या ठिकाणी ग्रामीण विकास. बघा, ग्रामीण विकास ही डॅश डॅश चालणारी प्रक्रिया आहे. तर ग्रामीण विकास ही कशी चालणारी प्रक्रिया आहे, तर निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. ओके, इथपर्यंत पॉइंट क्लिअर. चला सेकंड क्वेश्चन काय आहे तो समजून घेऊया आपण आता. ग्रामीण विकासात डॅश डॅश ची भूमिका महत्वाची असते. बघा, जर आपल्याला ग्रामीण विकास करायचा असेल, शहरी भागांचाही आपण विकास करतो, परंतु आपल्याला ग्रामीण भागांचा देखील विकास करणं गरजेचं आहे. मग ग्रामीण भागांचा विकास जर आपल्याला घडवून आणायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला शासनाची भूमिका खूप महत्वाची असते. ओके, कारण शासनाने वेळोवेळी योजना, सवलती, त्याचबरोबर वेगवेगळ्या त्या ठिकाणी असणाऱ्या शासनाच्या भूमिका या ग्रामीण भागांपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. म्हणून ग्रामीण भागाच्या विकासामध्ये शासनाची महत्वाची ही भूमिका असते, हे त्याचं उत्तर आहे. पुढचं घ्या प्रश्न क्रमांक 3. बघा आपण यामध्ये प्रश्न क्रमांक 3 पाहतो आहे. ज्या दृष्टिकोनात एकाच वेळी एकापेक्षा अधिक उद्दिष्ट साध्य करण्यावर लक्ष केंद्रित केले जाते त्यास आपण काय म्हणतो, तर बहुउद्देश असे म्हणतो. ओके, बहुउद्देशीय दृष्टिकोन असे म्हणत असतो. बघा, म्हणजे एकाच वेळी एकापेक्षा अधिक उद्दिष्ट आपण साध्य करण्यासाठी लक्ष केंद्रित करतो तर त्याला आपण बहुउद्देशीय दृष्टिकोन असे म्हणतो.
पुढे समुदायिक विकास, बघा सामुदायिक विकास कार्यक्रमाची सुरुवात डॅश डॅश साली झाली. आता सामुदायिक विकास कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ती 1952 पासून सुरू झालेली आहे. ओके, चला चार प्रश्न व्यवस्थित समजले. पुढे बघूया. भारतात एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमाची सुरुवात, हे परीक्षेच्या दृष्टीने IMP question आहेत जे पण मी या ठिकाणी सांगतोय, हे संपूर्ण महत्वाचे घटक आहे. भारतात एकात्मिक जी काही ग्रामीण विकास कार्यक्रमाची सुरुवात डॅश डॅश साली झाली, तर 1978. कधी झाली? 1978. चला हे पाच प्रश्न व्यवस्थित समजले. चला आता पुढे बघूया आपण थोडंसं कृषी विकासासंबंधीचे प्रश्न पाहतोय आपण या ठिकाणी, ग्रामीण कृषी संबंधीचे प्रश्न. ओके, हे जवळजवळ आपले 8 प्रश्न आहेत. बघा आता यामध्ये कृषी विषयक सुधारण्याचा म्हणजे कृषी विषय सुधारण्याचा विचार करण्यासाठी डॅश डॅश सालात रॉयल कमिशन यांची नियुक्ती केली गेली होती. बघा ज्यावेळेस आपल्याला कृषी विकास घडवून आणायचा होता तर कृषी विकास घडवून आणण्यासाठी म्हणजे कृषी विषयक सुधारणा करण्यासाठी 1928 मध्ये, किती? 1928 मध्ये रॉयल कमिशन नियुक्ती केली गेली होती. त्यानंतर श्री स्पेन्सर हँच यांच्या डॅश डॅश प्रकल्पाची सुरुवात केली. तर कोणता प्रकल्प होता त्यांचा? स्पेन्सर हँच यांचा प्रकल्प मार्तंडम. ओके, मार्तंडम प्रकल्प. पुढे पंजाबमधील गुरगाव, पंजाबमधील जे गुरगाव आहे ते गुरगाव प्रकल्प डॅश डॅश यांनी सुरुवात केली. त्याचं उत्तर घ्या इथे श्री ब्रायन यांनी. ओके, पुढे डॅश डॅश या वर्षापासून महाराष्ट्रात रोजगार हमी योजनातून फळ लागवडीचा कार्यक्रम सुरू करण्यात आला, तर 21 जून 1990 मध्ये. ओके, म्हणजे चौथ्याचं उत्तर 21 जून 1990. प्रश्न पाचवा, डॅश डॅश या वर्षी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अधिनियमाला संमती दिली, तर 2005 मध्ये. पुढे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात 2000, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात 2005 मध्ये. बघा पाचव्याचं आणि सहाव्याचं उत्तर एकच आहे. चंपारण्य व खेडा जिल्ह्यातील सत्याग्रह डॅश डॅश साठी होता, सारा बंदीसाठी होता. ओके, दोन पायावर चालण्याचा सिद्धांत वापर डॅश डॅश ह्या देश बलवानी किंवा बलशाली बनला. तर याचं उत्तर आहे चीन. ओके, हे 8 प्रश्न लक्षात आले आणि पहिले 5 प्रश्न हे महत्वाचे प्रश्न समजून घेतले. आता आपण नवीन या ठिकाणी घटकांवर आधारित ग्रामीण विकासासंबंधीचे प्रश्न या ठिकाणी समजून घेणार आहोत आणि चर्चा देखील करणार आहोत. चला यामधला पहिला प्रश्न बघूया. ग्रामीण विकासाचा मुख्य उद्देश काय आहे? ग्रामीण विकासाचा मुख्य उद्देश काय असतो? आता पर्याय दिले आहेत. केवळ ग्रामीण पायाभूत सुविधांचा विकास घडवून आणणं किंवा ग्रामीण भागांमध्ये सामाजिक आर्थिक सुधारणा घडवलं किंवा केवळ कृषी उत्पादनामध्ये वाढ घडवून आणणं की शहराचा विकास घडवून आणणं. तर निश्चित विद्यार्थी मित्रांनो, जर ग्रामीण भागाचा विकासाचा मुख्य उद्देश जर आपण पाहायला गेलं तर ग्रामीण भागातील जी सामाजिक आणि जी आर्थिक सुधारणा आहे हे त्या ठिकाणी बदलणं आवश्यक आहे. त्यामुळे ग्रामीण विकासाचा मुख्य उद्देश काय आहे? ग्रामीण भागातील आर्थिक व सामाजिक सुधारणा. हे त्याचं उत्तर आहे बी. चला पुढे घ्या पुढचा सेकंड क्वेश्चन. ग्रामीण विकासामध्ये कोणत्या प्रमुख क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केलं गेलं जातं? तर ग्रामीण जर क्षेत्र म्हटलं तर बघा आता यामध्ये सामाजिक पण आहे आणि आर्थिक पण आहे. मग ग्रामीण भागाच्या विकासामध्ये जर आपण प्रामुख्याने लक्ष केंद्रित केलं तर यामध्ये शिक्षण पण आहे, कारण ग्रामीण भागामध्ये योग्य ते शिक्षणाच्या सुविधा पण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आरोग्य देखील त्या ठिकाणी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पायाभूत सुविधांचाही त्या ठिकाणी विकास घडवून आणणं गरजेचं आहे. गरिबी निर्मूलन करणं गरजेचं आहे. जमीन सुधारणा होणं गरजेचं आहे. म्हणून आपण या ठिकाणी पाहिलं तर वरीलपैकी हे सर्व पॉइंट येत आहे, म्हणून याचं जे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. चला हे दोन प्रश्न लक्षात आले. पुढे बघूया आपण आता. व्हिडिओ जर मनापासून आवडत असतील तर विद्यार्थी मित्रांनो लाईक करत चला आणि लेक्चर जर आपलं पूर्ण समजून घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी लिखाण जर शक्य नसेल तर लेक्चर समजून घ्या. बघा आता पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारतात ग्रामीण विकास का आवश्यक आहे? खाली पर्याय दिले, मूलभूत गरजा उपलब्ध नाहीयेत किंवा कारण शहरांमध्ये विकास करणं गरजेचं आहे, कारण उद्योगांना चालना देणं आवश्यक आहे, कारण ग्रामीण भागात शिक्षणाचा अभाव आहे. जर एक आपण विचार केला तर ह्या चार पर्यायामध्ये आता बरेचसे विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन काय होईल, बरेचसे विद्यार्थी काय देतील की कारण ग्रामीण भागांमध्ये शिक्षणाचा अभाव आहे म्हणून ग्रामीण विकास करणं आवश्यक आहे.
ओके, तर प्रश्न आधी समजून घेणं आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. भारतात ग्रामीण विकास, बघा ग्रामीण विकास जर आपल्याला घडवून आणायचा असेल म्हणजेच काय की मूलभूत गरजा तिथं नाही आहेत, म्हणून आपल्याला ग्रामीण विकास त्या ठिकाणी घडवून आणणं गरजेचं आहे. म्हणून भारतात ग्रामीण विकास का आवश्यक आहे, तर मूलभूत गरजा उपलब्ध करून देण्यासाठी. मग आता इथे मूलभूत गरजा उपलब्ध नाही आहेत म्हणून आपल्याला ग्रामीण विकासामध्ये घडवून आणणं गरजेचं आहे, हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, भारताच्या ग्रामीण विकासासाठी कोणत्या क्षेत्राची सर्वाधिक गरज आहे? तर पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे जमीन सुधारणा संबंधीची गरज. कारण पूर्ण ग्रामीण क्षेत्र जर पाहिलं तर शेती क्षेत्रावरती काय आहे, आधारित आहे. मग शेतीच्या जमिनीच्या सुधारणा करणं गरजेचं आहे, मग बाकीचे त्या ठिकाणी सगळे घटक त्या ठिकाणी येत असतात. चला इथपर्यंत पॉइंट क्लिअर. पुढे ग्रामीण विकासामध्ये पुढचा प्रश्न घ्या. आतापर्यंत आपण हे 4 प्रश्न या ठिकाणी अभ्यासले. आता पाचवा प्रश्न घेऊया आपण. बघा प्रश्न क्रमांक 5 हा आणि नंतर प्रश्न क्रमांक 6. ग्रामीण विकासामध्ये पायाभूत सुविधांच्या विकासांमध्ये कोणत्या बाबींचा समावेश आहे? आता पायाभूत सुविधांमध्ये जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी बघा वीज आहे, सिंचन आहे, पतपुरवठा आहे, विपणन आहे, वाहतूक सुविधा आहे. म्हणजे ह्या सगळ्या कशामध्ये येणार, पायाभूत सुविधा मध्ये येणार. म्हणून ग्रामीण भागांच्या विकासामध्ये पायाभूत सुविधांमध्ये या सर्व बाबींचा काय असतो, समावेश असतो. ओके, चला पुढे, कोणत्या प्रकारच्या खर्चासाठी अल्प मुदतीचे कर्ज? बघा कोणत्या प्रकारच्या खर्चासाठी अल्प मुदतीचे जे कर्ज आहे ते आवश्यक आहे. जे अल्प मुदतीचं कर्ज देतात ते कशासाठी देतात, बियाणं, खते, कीटकनाशके आणि वीज बिल भरण्यासाठी देत असतात. ओके, चलो इथपर्यंत पॉइंट क्लिअर. पुढे घ्या 7 नंबरचा प्रश्न आणि इकडे 8 नंबर. कोणत्या प्रकारच्या प्रकल्पासाठी मध्यम मुदतीचे कर्ज वापरले जाते? तर बघा यंत्रसामुग्री खरेदी, कुंपण बांधणे यासाठी मध्यम प्रकल्पाचे कर्ज जे काय असते मुदतीचे कर्ज वापरले जाते. पुढे दीर्घकालीन कर्ज कोणत्या प्रकारच्या खर्चासाठी वापरले जाते? तर जमीन खरेदी करणं किंवा विद्यमान जमिनीवर कायमस्वरूपी सुधारणा घडवून आणणं यासाठी. त्यानंतर पुढे घ्या, पंचवार्षिक योजनेदरम्यान ग्रामीण कर्जामध्ये संस्थागत नसलेल्या स्रोताचा वाटा किती होता? तर 93% इतका होता.
पुढचा पॉईंट घ्या. 1981 मध्ये प्रत्येक संस्थात्मक स्रोतामध्ये काय समाविष्ट होतं? तर सहकारी संस्था होत्या, व्यापारी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका आणि शासन. हे 1981 पर्यंतच्या संस्थात्मक स्रोतामध्ये समाविष्ट होत्या. चला, इथपर्यंत पॉइंट क्लिअर झाले. पुढचा प्रश्न बघूया आपण आता. सहकारी कृषी पणन. बघा, आता कृषी म्हटलेलं आहे आणि पणन म्हटलेलं आहे, सहकार क्षेत्र म्हटलेलं आहे. सहकार म्हणजे काय की दोन किंवा अधिक व्यक्ती एकत्रित येऊन सहकाराच्या तत्वाने किंवा सहकाराच्या भावनेने एकत्रित येऊन स्थापन केलेली संस्था किंवा संघटना होय. मग सहकारी कृषी पणन सोसायट्यांचा मुख्य फायदा काय आहे ते या ठिकाणी लक्षात घ्या. सामूहिक विक्रीद्वारे चांगली किंमत मिळवणे हा त्याचा मुख्य फायदा आहे. पुढे पुढचा प्रश्न, राष्ट्रीय आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांशी युती करण्याचे मुख्य उद्देश काय आहे? तर वाढत्या कृषी उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी. चलो, पर्यंत मुद्दा क्लिअर झाला. पुढचा प्रश्न घ्या. पीक उत्पादनाच्या विविधीकरणामध्ये कोणता बदल समाविष्ट आहे? जे पीक उत्पादन आहे त्या पीक उत्पादनाच्या विविधीकरणामध्ये तर एकल पीक पद्धतीवरून एकाधिकार पीक पद्धतीमध्ये बदल करणे हे त्याचं उत्तर आहे. पुढे भारतात पशुपालनाचा मुख्य फायदा काय आहे? कौटुंबिक उत्पन्न आणि अन्न सुरक्षांमध्ये स्थिरता प्रदान करण्यासाठी पशुपालनाचा फायदा आहे. पुढे भारतातील पशुपालन उद्योग सुधारण्याची गरज का आहे? कारण उत्पादकता वाढवणं आणि जाती सुधारणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न घ्या. कृषी क्षेत्रात माहिती तंत्रज्ञानाचं योगदान काय असू शकतं? तर बघा, उदयोन्मुख तंत्रज्ञान, किमती आणि हवामान याविषयी माहिती प्रदान करणे. पुढे सेंद्रिय शेतीचा फायदा खालीलपैकी कोणता आहे? तर सेंद्रिय शेतीचा फायदा खालीलपैकी मातीची रचना आणि सुपीकता राखणं यासाठी आहे. पुढे सेंद्रिय शेतीमध्ये कोणत्या प्रकारची सामग्री वापरली जाते? तर कंपोस्ट आणि हिरवळचे खत हे त्याचं उत्तर आहे.
बघा, हे सर्व परीक्षेच्या संदर्भातील आपण निवडक प्रश्न अभ्यासले आणि हेच सर्व प्रश्न आपण पेपरच्या दृष्टीने घेत आहे की जेणेकरून तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होणं गरजेचं आहे. आणि खूप महत्त्वाचे प्रश्न हे कृषी ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या संबंधी, कृषी क्षेत्राशी संबंधित हे संपूर्ण प्रश्न आपण आजच्या या सेक्शनमध्ये समजून घेतले, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला याचा नक्कीच फायदा होईल. संपूर्ण प्रश्न एकदा व्यवस्थित समजून घ्या, पुन्हा एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचे हे सर्व डाऊट्स, हे सेक्शन्स त्या ठिकाणी क्लिअर होतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या PDF notes आणि सेक्शन्स पाहिजे असेल तर या ठिकाणी आपला नंबर देतो आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. 8530804274 हा आपला नंबर आहे. या नंबरवरती तुमचं फुल नेम पाठवा आणि ब्रॅकेटमध्ये तुमचा डिस्ट्रिक्ट, जिल्हा आणि DCC bank टाका. ओके, आणि मग तुम्हाला फी चार्ट त्या ठिकाणी सेंड केला जाईल. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने ऑल the best. आणि प्रश्न व्यवस्थित बघत चला. आपले चॅनल्सवरचे जे सर्व लेक्चर्स टाकलेले आहेत त्याचा एकदा व्यवस्थित अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. Okay, all the best.